नमस्कार. काहीतरी वेगळं पण चविष्ट खाण्याची इच्छा झालेली आहे आणि तेही कसं पाहिजे, अगदी झटपट होणारं पाहिजे. तर आज आपण इथे अशी साधी सोपी पण तितकीच चविष्ट अशी रवा इडली पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे अशा सोप्या रेसिपी इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे मी छान कढई गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मी हरभऱ्याची डाळ ॲड केलेली आहे. तसेच इथे मी अर्धा चमचा उडीद डाळ ॲड केलेली आहे. तसेच इथे मी पाव चमचा मोहरी घेतलेली आहे. तर हे सर्व आपल्याला मंद आचेवर छान रंग बदलेपर्यंत व डाळीमध्ये छान सुगंध येईपर्यंत आणि मोहरी छान तडतडेपर्यंत एक मिनिट छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तीन ते चार कढीपत्त्याचे पाने यामध्ये मी ॲड केलेले आहे. हे सर्व आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये रवा बारीक करून घ्यायचा आहे, कारण बारीक रवा घेतल्यामुळे काय होतं, इडली छान मऊ लुसलुशीत तयार होते. त्यानंतर रवा आपल्याला तीन ते चार मिनिट मंद आचेवर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. असा रवा छान भाजून घेतल्यामुळे काय होतं की इडली जी तयार होते ती एकदम चविष्ट तयार होते. रवा छान भाजल्यानंतर हे सर्व एका बाउलमध्ये मी काढून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मल जे तांदळाचं पीठ असतं भाकरीसाठी आपण जे वापरतो तेच तांदळाचं पीठ आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वापरलेली आहे. ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी चालेल. तसंच यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि ज्या कपाने आपण बारीक रवा घेतलेला आहे त्याच कपाने अर्धा कप इथे मी दही घेतलेला आहे आणि त्याच कपाने इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. सुरुवातीला जरी आपल्याला हे जरा पातळ वाटत असले तरी रवा भिजल्यानंतर एकदम परफेक्ट असं इथे इडली बनवण्यासाठी बॅटर तयार होणार आहे. झाकण ठेवून आपण रवा भिजण्यासाठी पाच मिनिट ठेवणार आहोत. रवा हवं तेवढं पाणी शोषून घेईल आणि पाणी आपलं जे पीठ आहे व्यवस्थित असं सेट होईल. तर पाच मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता हे इडली पीठ घट्ट झालेलं आहे आणि रव्याने हवे तितके पाणी शोषून घेतलेलं आहे आणि एकदम परफेक्ट असं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर इथे आपण instant इडली बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी इनोचा वापर केलेला आहे. यामध्ये तुम्ही खाण्याचा सोडाही वापरू शकता. इथे आपण instant इडली बनवत असल्यामुळे आपण यामध्ये इनो किंवा खाण्याचा सोडा घालून आपण हे मिश्रण फर्मेंट करून घेणार आहोत. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर रात्रभर एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचा आहे आणि या, यामध्ये तुम्ही दह्याऐवजी फक्त पाण्याचाही वापर करू शकता. तर इथे मी इडली पात्राला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे इडली पात्रामध्ये मी ॲड करत आहे. तर इथे दहा ते पंधरा मिनिट आपण ह्या इडल्या स्टीम करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण तांदळाच्या पिठाच्या इडल्या स्टीम करून घेतो सेम त्याच पद्धतीने ह्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असे इथे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. ह्या कोमट झाल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये ह्या इडल्या काढून घेणार आहोत.
जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहा. मला कमेंट करून नक्की सांगा की इडल्या कशा तयार झालेल्या आहेत. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.